विजय नमस्कार कर देवाला, नमस्कार कर देवाला.
अशा प्रकारे आपला चिकन झालेला रेडी, भात झालेला, फक्त बंगो म्हणजे रस्सो बनवचो हा. तो थोड्या वेळात बनतो. तो दादा दादा तिकडे चव घेता. तर नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर चला तर मित्रांनो, जाऊया आपण आता. विजयची हळद होती 14 तारखेक, त्याच दिवशी आपल्याकडे परब गाडगेवाडी साई भंडारा होतो त्याच दिवशी. त्याच्यामुळे दोन ठिकाणी पण ब्लॉग आपले झालेले असतात, दोन ठिकाणचे ब्लॉग इलेले असतात. एका ठिकाणचे ब्लॉग तुमका इलेले असतात साई मंडळाचो आणि त्याच्या त्याच दिवशीचो हळदीचो व्हिडिओ तुमका येऊचो असा. मग तो व्हिडिओमधले आवर्जून तुमका बघा. विजयाचा भात भरडणं, त्याच्यानंतर पुण्यवचन, त्याच्यानंतर हळद, असे सगळे गोष्टी तिकडे. नंतर नाचलाव पण मस्तपैकी. सो जेवण आणि नंतर नाच लाव, सो मस्त मस्तपैकी असं व्हिडिओ येलो. तो व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा. कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका माझ्या नवनवीन व्हिडिओ भेटत जाते. तर चला तर मित्रांनो, जाऊया आपण हळदीक विजयच्या.
विजय नमस्कार कर देवाला, नमस्कार कर देवाला. रसा डांबरी डांबरी, रसा डांबरी डांबरी, वारून चाल्या गाडी.
तेल कपाळाला लागायचं. हातावर घे तेल, घे हातावर तेल, हातावर घे. काय म्हणतो? हळद नको, नुसती पिंजर लाव, हळद नको. आधी तांदूळ लावू नको, आधी ह्या लाव, पिंजर लाव.
टाक ना साडी साडी वर
पाच वेळा एक थोडे थोडे नाही, दोन पशाने
कसं कसं मारतो.
सोड तू पटकन पाच वेळा.
श्री कृष्ण देवा, श्री कृष्ण देवा,
कोण गाणी म्हणतात दिसतच नाही.
खाली धर, खाली धर, खाली धर. हातान धर, एका हातान धर.
ये बाबा ये हळू.
नाही नाही, थांब थांब.
जरासं बोचकन येणार नाही.
डायरेक्ट पाय डायरेक्ट.
डायरेक्ट
तळी येत तिथं, तळी येत.
पीठ काढायचं तर डायरेक्ट.
हळू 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 धर, हात धर, हात धर.
खाली धरा जरा. नाही निसटत नसतात.
धोंडो आण गो. अगो पण ह्या खाया कुठून खाया असा कसा रवा.
फुटत नाही आतमध्ये.
धर धर बाबू, हय धर, हय धर. बस झाला, या चार खेपो झाला. बस बस बस, डोक्यात ठेव, डोक्यात ठेव.
असती असती डोक्यात टेकाव.
हे जेवण चालू आहे, जेवण गिरणीत. आणि गिरणीत सगळे पिठाच्या ऐवजी मसाले चालू आहेत. मसाले होते बघा, लाल मसालो, गरम मसालो, हळद, मीठ असा विषय.
हे चिकन मसालो, हे हळद.
हां, आणि पक्या एका पण आहेत. हां, आणि चिकन मसाला वगैरे काय ना काय असा चालू करतात. आबा पकावता आणि बरं आता काय करतात, भात परततात काय? हां, पलता व्यवस्थित. तो बा आमचो बॉडीगार्ड, आमचो बॉडीगार्ड तो. परत आणि भात परतचो भात लावलेलो हा.
तुम्ही बघता तो नवरो बिचारो खाली
नाही.
बघा जरा पुढे आहे, जरा पुढे आहे. आता लावा बघा इकडे.
काय नवरा खात लावा या लवकर. ताई बायो कोणत्या हळद
काय म्हणे
नजर ते आवाज येता म्हणून उगाच थांब.
बोलताय ना काय? इकडे बघा, आता लावा.
हां
आमची पण ॲडव्हर्टाईज टाकायची रे. असा नको मला असा.
हा बरादान चालू केला. किती किलो दादा? 40 kilo, 50 kilo chicken.
50 kilo.
50 kilo chicken पण केला ना बाबा, मोठं टोप घेतला ना. नाही वाटाप आहे, वाटाप टाकू जायचं आता. सो संध्याकाळी 3 वाजल्यापासून अडे होते.
दोन टोप भात, चार टोप प्रसादी,
दाखवलेलो <laughs> 2 टोप भात आणि 2 टोप.
उरले फक्त पाहुणं, पण डायरेक्ट होत आता.
तिखट टाकू देवा.
अशा प्रकारे आमचे 2 गडी काम करतात, 2 आमचे आचारी.
आणि बघा बाई हेल्प करत
हे चटणी बदलली ना
हां आजूबाजू खंय असं नाही, 2 आचारी असतात चिकन विकन म्हणून.
रावल्यान चटणी, रावल्यान चटणी पाठी राव.
हां
ए हे पाठी
माझ्या अंगात टाकतो
अशा प्रकारे आपल्या चिकन झालेला रेडी, भात झालेला, फक्त बंगो म्हणजे रस्सो बनवचो तो थोड्या वेळात बनतो. तो दादा दादा तिकडे चव घेता. काय बाबा मीठ बीठ काय घालू काय? हां घातलंच नाही त्यांना, सॉरी घालूचो.
मीठ घालणार
सुंदर असा चिकन तयार झालेला आहे आपल्याकडे.
हां आणि जरा मीठ टाकूचा. हे आमचं बॉडी बिल्डर हा, आणि अगदी दुसरे आमचे बॉडी बिल्डर आबा.
चंदूजी कदम.
त्यांच्याशी संपर्क साधा म्हणून सांग.
हां हां जवळपास काय तुमका वय असा तर यांच्याशी संपर्क साधा, डायरेक्ट माका मेसेज करा यूट्यूबला.
स्वाद लगता नहीं है.
<laughs> 50 किलो चिकन आहे, 50 किलो. हा बघा नेट 50 हा, नेट 50.
अरे ये बरे.
अण्णा 4 वाजतील ना?
नंतर नंतर नंतर.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशीत संदीपरावांचं नाव घेते माझे दीर सत्यविजय यांच्या पुण्यवचनाच्या दिवशी.
हा वा वा वा.
लावून लावून हो थांबा, लावून द्या, लावून.
अजून लावलं तशी.
मस्तपैकी व्हिडिओ झालेलो हळदीचा. तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला तर मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.